ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. मी एक छोटासा ब्रेक घेऊन परत लवकर येतो, तोपर्यंत तुम्ही पुढच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. I'll be back and let's talk it then.
वा नचिकेत, क्या बात है. खरंच नचिकेत, thank you so much. आम्ही तुला म्हटलं पाहिजे, मगासपासून तू thank you म्हणतोयस, मात्र आमची गुढीपाडव्याची पूर्वसंध्या अप्रतिम करतोयस तू, अप्रतिम.
Thank you, thank you so much.
आणि तुला आता खरंच रेस्टची गरज आहे थोडीशी, त्यामुळे नक्की आराम कर. हां, तोपर्यंत मला फक्त हात वर करून सांगा, कारण तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोचेलच असं नाही, आणि तो पोचावा असं वाटत असेल तर जरा मोठ्याने बोला, जोरात करा. हात वर करून सांगा, नचिकेत गायला लागल्यापासून आपल्याला डोलावंसं वाटलं का? आपले पाय थिरकायला लागले का की आता नाचायला आपण पुढे येऊया, नाचायला पुढे येऊया? हां, पण कोणी आलं नाहीये, सगळं पुढच्यासाठी राखून ठेवलं.
आता काय आहे, त्यांना खूप नाचायची इच्छा आहे, पण मी
आपल्याच कलाकाराचे, आपल्या नगरीतील कलाकाराचे आपण कौतुक करणे, कारण ती आपली आहे, आपला तो अभिमान आहे. तेव्हा सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी तिचे कौतुक करा. डॉक्टर संकेत भोसले, मिमिक्रीचा राजा आणि कल्याणची शान. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात यांचे पण कौतुक करा. ही सगळी मुलं आपल्या नगरीतली आहेत, आपण त्यांचे पालक आहोत ऑफकोर्स. सो आपण सगळ्यांनी त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. आशिष पाटील, जबरदस्त डान्स, सगळे एकदम मंत्रमुग्ध झाले होते. ॲक्च्युली असं हे थांबूच नाही आपल्याला वाटतं, पण त्यालाही कुठेतरी म्हणजे दम लागणे हे होतंच. फार सुरेख डान्स केला आहे, जो आपला कल्याणकर आहे, ऑफकोर्स आपलाच मुलगा आहे. सो त्याचे कौतुक करूया आपण.
हो, घेणार आहे ना. आणि नचिकेत लेले, कल्याणचा स्टार.
कल्याणातील रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या पूर्वसंध्येला आयोजित सप्तसुरांच्या जल्लोषात कल्याणकर रसिक अक्षरशः न्हाऊन निघाले. एकीकडे सुप्रसिद्ध गायक नचिकेत लेले, नृत्य दिग्दर्शक Ashish Patil, mimicry artist doctor Sanket Bhosale आणि अभिनेत्री आदिती सारंगधर या कलाकारांनी एकाहून एक सरस अदाकारीने उपस्थितांची मनं जिंकली. इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण संस्कृती मंचच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कल्याणातील रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त पहिल्यांदाच गेले 3 दिवस विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून नववर्ष स्वागत यात्रेच्या पूर्वसंध्येला वासुदेव बळवंत फडके मैदानात जल्लोष सप्तसुरांचा हा अतिशय सुंदर असा सुरमयी कार्यक्रम संपन्न झाला, ज्यामध्ये नचिकेत लेलेंच्या गाण्याने, आशिष पाटीलच्या मनमोहक नृत्याने, डॉक्टर संकेत भोसलेंच्या रंजक मिमिक्रीने आणि आदिती सारंगधर या चौघांच्या दिलखेचक अदाकारीने या कार्यक्रमाला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. दरम्यान यावेळी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त नयनरम्य अशा फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी उपस्थितांना मतदानाची शपथ दिली. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही नागरिकांना 20 मे रोजी मोठ्या संख्येने मतदानाचा आपला हक्क बजावण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ, नववर्ष स्वागत यात्रा समन्वयक डॉक्टर प्रशांत पाटील, IMA कल्याण अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, कल्याण संस्कृती मंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट निखिल बुधकर, कल्याणातील प्रतिष्ठित संस्था यांचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर कल्याणकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम प्रशासनाला त्या ठिकाणी केलं. म्हणून मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी हॉस्पिटल्स उभं राहिलो. बारीक सारीक गोष्ट जी आहे हे सगळे गोष्टींमध्ये जे आहे हे IMA त्या ठिकाणी अग्रेसर होतं. हॉस्पिटल्स बांधण्यापासून ते पेशंट्सला ट्रीटमेंट देण्यापर्यंत जे आहे हे रोज आम्ही त्या ठिकाणी दिवस रात्र फोनवरती एकमेकांशी बोलायचो. खऱ्या अर्थाने जे आहे त्या वेळेमध्ये जेव्हा डॉक्टरांची अपेक्षा होती, एकाही क्षणाचा विलंब न करता माझ्या एका हाकेवरती जे आहे ही सगळी टीम त्या ठिकाणी उभी राहिली आणि शेवटपर्यंत जे आहे ते त्या ठिकाणी काम करत राहिली. मला वाटतं जोरदार टाळे जे आहेत या IMAसाठी आपण सगळ्यांनी वाजवले पाहिजे. आणि आजचा हा कार्यक्रम प्रशांतची वाटचाल जी आहे बरोबर दिशेने चालू आहे. मी प्रशांतजींना नेहमी सांगायचो की प्रशांतजी, आता आपण डॉक्टर आहात, चांगलं काम आपण त्या क्षेत्रामध्ये करताय, पण या सामाजिक क्षेत्रामध्ये पण प्रशांतचं काम खूप चांगलं आहे. मी बोललो प्रशांतमध्ये एक चांगला कार्यकर्ता जो आहे, सामाजिक कार्यकर्ता जो आहे तो त्याच्यामध्ये लपलेला आहे आणि त्याची वाटचाल अशीच चांगली राहिली पुढे तर मला वाटतं अजून चांगलं काम जे आहे ते वेगळ्या भूमिकेमध्ये जे आहे ते प्रशांत त्या ठिकाणी करू शकतील. अशा शुभेच्छा देखील मी डॉक्टर प्रशांत पाटील यांना या ठिकाणी देतो आणि त्यांच्याकडून असेच चांगली कामं जी आहेत या ठिकाणी होत राहू अशा शुभेच्छा मी सगळ्यांना या ठिकाणी देतो. पुन्हा अजून एक विषय या ठिकाणी आलोय, पॉलिटिकल बोलणार नाही, पण इलेक्शनचा माहोल चालू आहे. आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो मी, 20 मेला आपल्या इकडे इलेक्शन्स आहेत. 20 मेला अजून 40 दिवस बाकी आहेत. 20 मे आपल्या डोक्यामध्ये जे आहे ते त्या
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.